तू श्रुतिकचं नाव घेतलंस, सो मला हे विचारायला आवडेल की अभिषेक तर तुझ्या लाईफमध्ये होताच, बट त्याच्या आधी त्याच्याबरोबरच, म्हणजे आधी नाही बरोबरच श्रुतिक बरोबर तुझं खूप नाव जोडलं गेलं.
हो.
सो त्याबद्दल काय सांगशील की लोकांना जो तू धक्का दिलायस अभिषेक बरोबर, म्हणजे साखरपुड्याचे फोटो टाकूनच तुम्ही लोकांना एकूणच धक्का दिला, जे लोकांना असं भावतं बट असं फिक्स आहे असं मान्य नव्हतं, तर त्याबद्दल काय सांगशील?
हो. हो. ॲक्चुअली
त्याबद्दल आम्ही खूप हसतो बसून बसून.
श्रुतिकची रिॲक्शन काय होती ह्याच्यावर एकूणच?
आम्ही तिघही मिळून हसतो खरं तर.
हां.
जेव्हा जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा तो काही कमेंट शेअर करतो, तू वाचलं का हे, वाचलं का, मग आम्ही आमच्याकडच्या कमेंट शेअर करतो, तिघही खूप हसत असतो.
हो.
काय सांगशील आज सोनाली प्रेक्षकांना?
काय?
किती खरं किती खोटं, काय का नाव जोडलं गेलं? म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचे तुम्ही रील्स बनवायचात.
अरे, जे कॉन्टेंट बनवायचो ना, काही लोक त्यावरही म्हणतात की बघितलात कसं असतं, ही लोक खोटं खोटं सगळं दाखवतात, हिने ह्याच्याशी शेवटी लग्नच नाही केलं. आणि इतक्या सिरियस लेवलला नोटला ते कॉमेंट करतात ना की ते खूप वाईट वाटतं की ह्यांना काय माहिती आहे की आम्ही दोघांनी 4 वर्षात किती फेज पाहिले आहेत किंवा आम्ही किती एकमेकांसोबत गोष्टी शेअर केल्या आहेत.
अच्छा, अशा कमेंट्स येतात.
श्रुतिक बरोबर फक्त असंच शूट पुरता आम्ही जे काही भेटायचो ते 1 तासभर असायचं. श्रुतिक बरोबर तसं काही माझा बॉन्ड नाही आहे जो ह्याच्याबरोबर आहे.
ओके,
असं लोक जेव्हा निगेटिव्ह कमेंट करतात तेव्हा मला खूप वाईट वाटतं.
खूप त्रास होतो.